साड्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. भरपूर युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शन आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो या ठिकाणी. तुम्ही डिझायनर पीस बघा, किती सुंदर डिझायनर पीस या ठिकाणी दा- तुम्हाला दाखवलेला आहे. तर मार्केटमध्ये या साडीची प्राइस आहे कमीत कमी आठ हजार रुपये, तुम्हाला ही मिळणार आहे चार हजार पाचशे रुपयामध्ये या ठिकाणी.
फक्त चार हजार पाचशे.
चार हजार होत आहे. पैठणीमध्ये तुम्हाला आर्टिकल बघा, मार्केटमध्ये मिळणारे प्युअरचे दहा ते बारा हजाराची पैठणी तुम्हाला या ठिकाणी पाच ते साडेपाच हजार रुपयामध्ये मिळणार आहे. ते बघितला आहे
वाव सर, सुंदर असं कलेक्शन आहे.
साड्या बघा, स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. फक्त आणि फक्त तुम्हाला ही साडी मिळणार आहे तीन हजार रुपयामध्ये, फक्त तीन हजार रुपये साडी.
फक्त तीन हजार.
अं, चला तर मी आज तुम्हाला आमचं वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन व्हीआयपी सेक्शन दाखवणार आहे. तर अं, हे तुम्ही बघू शकता या ठिकाणी मॅनिक्युन लावलेले आहेत सर्वचे सर्व असे मोहित करण्याचं काम जे आहे ते आमचे मॅनिक्युन करत आहेत या ठिकाणी. आणि तुम्ही व्हीआयपी मध्ये साड्या बघू शकता. आज तुमच्या समोर मी एक साडी दाखवतोय, भरपूर सुंदर साडी या ठिकाणी आहे. साड्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, भरपूर युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शन आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो या ठिकाणी. बघा तुम्ही किती सुंदर आर्टिकल या ठिकाणी तुम्हाला प्युअर मध्ये आर्टिकल असणार आहे. पैठणीमध्ये तुम्ही पदर बघू शकता, पल्लू किती सुंदर डिझाईन दिलेली आहे ना. युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शन साठी वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन. इथे तुम्ही सिंगल पीस पण होलसेल रेटमध्ये विकत घेऊ शकता. तुम्हाला ही गोष्ट तुम्हाला जाणून घेऊ शकता, तुम्ही सिंगल पीस मध्ये पण विकत घेऊ शकता. भरपूर मोठं गोडाऊन आहे वहिनीसाहेब, सीधा माल तुम्ही गोडाऊन मधून घेऊ शकता. तुम्ही आर्टिकल बघू शकता, असे आर्टिकल तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. कितीही व्हीआयपी सेक्शन असू द्या, कितीही कितीही होलसेलर असू द्या, पण तुम्हाला जो ट्रेंडिंग जे जे ट्रेंडिंग आर्टिकल डिझायनर पीस बघू शकता तुम्ही. डिझायनर पीस बघा किती सुंदर डिझायनर पीस या ठिकाणी दा-, तुम्हाला दाखवलेला आहे. भरपूर आर्टिकल आज मी तुमच्या समोर कव्हर करणार आहे. बघा किती सुंदर साडी आहे. फटाफट तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुमच्या जवळच्या लोकांना तुम्ही आमचा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून त्यांची शॉपिंग उत्तमरित्या या ठिकाणी होणार आहे. बघा तुम्ही आर्टिकल बघा, मी सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. पैठणीमध्ये तुम्हाला आर्टिकल बघा, मार्केटमध्ये मिळणारे प्युअरचे दहा ते बारा हजाराची पैठणी तुम्हाला या ठिकाणी पाच ते साडेपाच हजार रुपयामध्ये मिळणार आहे. ते सिंगल पीस सुद्धा तुम्ही घेऊन या ठिकाणी करू शकता. पैठणीचं बघा किती सुंदर पैठणी आहे, बघितला, एकदम युनिक युनिक कन्सेप्ट. आणि हळदीसाठी जर तुम्हाला साडी हवी असेल हळदीसाठी, तर हळदी समारंभासाठी साडी देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
वाव सर, सुंदर असं कलेक्शन आहे.
साड्या बघा, सुंदर अप्रतिम कलेक्शन आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. बघा किती सुंदर पल्लू दिलेला आहे, गोंडे दिलेले आहेत त्याला.
वाव,
त्याच्यावरती तुम्ही काम बघू शकता किती उत्तमरित्या काम या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी पेशवाई असू द्या, पैठणी असू द्या, शिवशाही असू द्या, कांजीवरम, धर्मावरम, ब्रॉकेटच्या साड्या, साऊथ सिल्कच्या साड्या सगळ्या या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. होलसेल रेटमध्ये मिळणार, फॅन्सी आर्टिकल मिळणार आहेत तुम्हाला. तुम्हाला लेंगे या ठिकाणी भेटणार आहेत, घागरे या ठिकाणी मिळणार आहेत तुम्हाला या ठिकाणी भरपूर. मी ते सगळे तुमच्या समोर दाखवणार आहे. पण काही जे आयटम आता जे कस्टमरने या ठिकाणी बघून ठेवलेले आहेत खोलून, तर ते, ते पण आर्टिकल तुमच्या समोर मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून तुम्हाला हे सगळे आर्टिकल मी दाखवतोय. बघा पैठणीमध्ये किती सुंदर साडी आहे, पैठणीमध्ये स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. बघा, फक्त आणि फक्त तुम्हाला ही साडी मिळणार आहे तीन हजार रुपयामध्ये.
फक्त तीन हजार.
फक्त तीन हजार रुपये. सात आठ हजाराची साडी तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये मिळणार आहे. तुम्ही साऊथ मध्ये गोल्डन पॅटर्न मध्ये देखील तुम्हाला आर्टिकल हवे असतील ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे गोल्डन पॅटर्न मध्ये.
वाव,
बघा,
सुपर सर, सुपर.
मुनिया वर्क मध्ये तुम्हाला हवी आहे, मुनिया वर्क मध्ये देखील तुम्हाला भेटणार आहे. बघा, पैठणीमध्ये परत हवी आहे, पैठणीमध्ये बघा. म्हणजे आज तुमच्या समोर मी सर्व आर्टिकल या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला आणखी साखरपुड्यासाठी साडी हवी असेल, बरोबर, पैठणीमध्ये तुम्हाला छोट्या फोल्ड मध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी येणार आहे.
लगन सराईचं सर म्हणजे एकदम मस्तपैकी असं कलेक्शन घेऊन आलात सर तुम्ही, नाही का?
हा, लगन सराईसाठी आमच्यासाठी बस्ता बांधण्यासाठी तिथं जास्तीत जास्त मॅक्झिमम लोक या ठिकाणी येत आहेत. तर चला मी तुम्हाला आणखी व्हाईट कलेक्शन दाखवणार आहे. आमचं व्हाईट कलेक्शन बघा, हे तुम्हाला भरपूर कमी बघायला मिळेल व्हाईट कलेक्शन. तुम्हाला सिल्क मध्ये व्हाईट कलेक्शन हे भरपूर रेअर असतं, पण आम्ही आमच्याकडे सर्व प्रकारची लोक या ठिकाणी येतात, वेगळ्या वेगळ्या व्हेरायटी मध्ये साड्या मागतायत.
वाव
बघा,
wow
white collection, specially white collection. वहिनी साहेब हे होलसेल साड्यांचं गोडाऊन नसून तर लोकांचं प्रेम आहे, लोकांचं मान आहे. या ठिकाणी आईला साडी तिच्या आवडीची मिळाली पाहिजे, ताईला साडी तिच्या आवडीची मिळाली पाहिजे, सगळ्यांना साड्या त्यांच्या आवडीच्या या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. बघा तुम्ही प्युअर मध्ये
वाव.
तुम्ही जरीचा वर्क बघू शकता, किती अप्रतिम वर्क केलेलं आहे.
लगन सराईमध्ये लागणाऱ्या सर्व साड्या आपल्याकडे मिळणार सर.
सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार. तुम्ही स्टॉक बघू शकता. या देखील या सगळ्या साड्या तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पॅटर्न मध्ये आहेत. कांजीवरम, धर्मावरम, पेशवाई, शिवशाही सगळ्या साड्या या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. नवरीचा शालू देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याबरोबर तुम्हाला डिझायनर साडी बघा, किती सुंदर साडी दिलेली, सिरोस्की केलेली आजूबाजूला डिझायनर साडी.
वाव,
म्हणजे तुमच्यासाठी भरपूर कलेक्शन आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. शालू मध्ये तुम्ही बघू शकता, बघा किती सुंदर शालू आहे,
सुपर
नवरीचा शालू खूपच सुंदर शालू या ठिकाणी दिलेला आहे. हे पण तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये येणार आहे. आणखीन तुमच्या समोर मी आता व्हेरायटी दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जर पेशवाईमध्ये पाहिजे असतील, पेशवाईमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही आर्टिकल बघू शकता.
सुपर,
पिंक मध्ये भरपूर लोकांची डिमांड असते, आम्हाला पिंक मध्ये पाहिजे. पिंक मध्ये आर्टिकल बघा,
नाईस.
भरपूर तुम्हाला कलेक्शन साठी काहीच कमी नाही या ठिकाणी. बघा तुम्ही, वाव, किती सुंदर आर्टिकल आहे बघा या ठिकाणी.
एक साडी तरी मी तुम्हाला ओपन दाखवणारच आहे.
वाव सर, वाव, खरंच खूप सुंदर साडी सर.
ही बघा, गोल्डन मध्ये साडी बघा.
सर प्राइसिंग काय असेल याची, म्हणजे रेंज काय रेंज असेल?
आता मार्केटमध्ये या साडीची प्राइस आहे कमीत कमी आठ हजार रुपये, तुम्हाला ही मिळणार आहे चार हजार पाचशे रुपयामध्ये या ठिकाणी.
फक्त चार हजार पाचशे.
चार हजार पाचशे मध्ये तुम्ही बघू शकता गोल्डन मध्ये एकदम मस्त साडी, तिचा पदर बघू शकता, सिरोस्की वर्क केलेला आहे त्याच्यावरती, गोंडे देखील या ठिकाणी त्यांना दिलेले आहेत साडीला. अशा प्रकारचे स्टॉक बघू शकता, भरपूर स्टॉक या ठिकाणी ठेवलेला आहे. नवरी सर्वात सुंदर दिसण्यासाठी आम्ही शालूचे भरपूर व्हेरायटी या ठिकाणी आणलेली आहे. तुम्हाला कलर्स बघू शकता तुम्ही या ठिकाणी बघू शकता शालू
वाव,
सर्वांच्या मनाला भावणारे अशा साड्या आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही आर्टिकल बघू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
लग्नाच्या शालूसाठी तुम्हाला कमीत कमी शंभर ते दीडशे आर्टिकल वेगळे वेगळे या ठिकाणी तुम्हाला भरपूर युनिक कलेक्शन आणण्याचा प्रयत्न करत असतो.
सुंदर. अच्छा, ओके.
साड्या बघू शकता तुम्ही, शालूची तुम्ही दाखवा या ठिकाणी आमच्या व्ह्युअरला की किती व्हेरायटी या ठिकाणी शालूची किती व्हेरायटी आहे.
हम्म, हम्म.
सगळे सॅम्पल सेट आहे स्टॉक गोडाऊन मध्ये, ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. भरपूर लोकांचं प्रेम आहे, भरपूर लोक इथे येत आहेत, त्यांच्या लग्नाचे बस्ते बांधतायत.
हम्म, हम्म.
जरी आमची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, तुमच्या जवळपास जर कुणाचं लग्न वगैरे असेल किंवा ज्यांना बल्कमध्ये शॉपिंग करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन साड्यांची शॉपिंग करू शकता. तुम्ही आर्टिकल बघा,
वाव,
सुंदर आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे त्या ठिकाणी बघा,
सुपर सुपर
एकदम सुंदर आर्टिकल. तुम्ही बॉक्स बघू शकता, बघा किती सुंदर आर्टिकल आहे.
सुपर.
स्टॉक बघा किती जास्त स्टॉक आहे या ठिकाणी. लग्नासाठी लागणारे जे शालू असतात, शालूच्या आणखीन व्हेरायटी स्टोन वर्क मध्ये पूर्ण व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. शालू मध्ये कलेक्शन मध्ये वहिनी साहेब सर्वात उत्तम आहे. जर तुमच्या घरी खरंच लग्नाचं प्लॅनिंग असेल तर तुम्ही एकदा वहिनी साहेब मध्ये येऊन नक्की व्हिजिट करा. आमचे रेट्स बघा, सॅम्पल्स बघा, व्हेरायटी बघा, सगळ्या गोष्टी बघा. भरपूर मोठं गोडाऊन आहे हे, भरपूर मोठं म्हणजे क्रिकेटच्या ग्राउंड इतकं मोठं गोडाऊन असेल. आता आता आपण आलो लेंगा सेक्शन मध्ये. इथे तुम्हाला सायडरचे लेंगे तेराशे पन्नास रुपयापासून सुरुवात होणार आहे. सायडरचे लेंगे बर्थडे साठी लेंगा असू द्या तो तुम्हाला या ठिकाणी मिळेल. रिसेप्शन साठी लेंगा असू द्या तो तुम्हाला या ठिकाणी भेटेल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही लेंगे बघू शकता भरपूर. हळदीसाठी तुम्हाला लेंगा पाहिजे तो देखील या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. लेंग्यांमध्ये पण भरपूर व्हेरायटी असणार आहे तुम्हाला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व लेंगे आहेत. पार्टी वेअर डिझायनर कन्सेप्ट मध्ये जर तुम्हाला बॉलिवूड स्टाईल जर काय हवं असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे डिझायनर कलेक्शन मध्ये.
सर एखादी ओपन करा त्याला.
पिंक मध्ये बघा तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला ओपन करून देखील दाखवतो. पण तुम्ही या ठिकाणी स्टॉक बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये स्टॉक ठेवलेला आहे. बघा डिझायनर कलेक्शन मध्ये तुम्हाला साड्या दाखवतो मी.
जर हा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. मात्र पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची आमच्याकडे सुरुवात आहे. फ्रेश मध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे पंच्याहत्तर रुपयाला.
Wow,
तुम्ही साड्या बघू शकता, भरपूर साड्या आहेत या ठिकाणी. पूर्ण साड्या तुम्ही दाखवू शकता. डिझायनर मध्ये तुम्हाला पैठणी लुक मध्ये हवा आहे, पैठणी लुक मध्ये देखील तुम्ही दाखवू शकता. मुनिया बॉर्डर दिलेली आहे त्याला.
super super super.
Stone work मध्ये देखील तुम्हाला साड्या मिळणार या ठिकाणी. सायडर आमचे लेंगे बघू शकता, किती मोठं लेंग्याचं सेक्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे. भरपूर ब्रायडल्स या ठिकाणी येत असतात. आम्हाला घागरे पाहिजे आहेत म्हणून बाहेर लग्नासाठी लागणारे जे घागरे असतात ते देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता किती व्हेरायटी घागऱ्यांची या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे ऑप्शन तुमच्यासाठी भरपूर आम्ही अवेलेबल करून दिलेले आहेत. सर्व तुम्हाला घागरे घालून दाखवले जातात. मनपसंत तुम्हाला पसंतीने फॅमिलीच्या सर्व होकाराने तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतात. मार्केटमध्ये मिळणारा चाळीस हजारचा घागरा या ठिकाणी तुम्हाला मात्र आणि मात्र वीस ते बावीस हजारामध्ये या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही सगळे घागऱ्यांचे दाखवू शकता किती सॅम्पलला इथं सर्व्हिस प्रॉपर मिळाली पाहिजे. जी साडी त्यांना हवी आहे ती साडी सुद्धा मिळाली मिळाली पाहिजे. सिंगल साडी देखील या ठिकाणी येऊन लोक परचेस करून जातात आहे. तर तुम्ही देखील एकदा या ठिकाणी वहिनी साहेबला व्हिजिट करा.